मला आठवतं की पाच वर्षापूर्वी याच शिवनेरीच्या जुन्नरमधून आपण या अशाच शिवस्वराज्य यात्रेच्या पहिल्या भागाची पहिली पार्ट वन म्हणा त्याला सुरुवात केलेली. आणि त्याच वेळी पाऊस आला. पाऊस आल्यानंतर मी माझ्या मतदारसंघात इथलं भाषण करून गेलो आणि तिकडं मतदारसंघात गेल्यावर बरोबर आजच्याच दिवशी नदी आणि रस्त्यावरचं पाणी एक झालं आणि आमची बोट वाहून जायला लागली. कशी बशी रस्त्याच्या एका झाडाला टेकली आणि त्याचा आधार घेऊन एक दोन तास आम्ही थांबलो आणि मग बाकी दुसरी बोट येऊन आम्हाला काढली. मगाशी देखील छोटासा क्रेनच्या पुढचं बकेट थोडं वीस डिग्रीनं खाली टिल्ट झालं, त्याच्या महाराष्ट्रभर बातम्या झाल्या. याचा अर्थ डॉक्टर अमोल कोल्हे महाराष्ट्राचं आपल्यावर लक्ष आहे आणि महाराष्ट्राचं आपल्यावर प्रेम देखील आहे, आपल्या सगळ्यांची काळजी देखील महाराष्ट्राला आहे.